नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. एका साध्या विधानामुळे आशियातल्या दोन मोठ्या देशांमध्ये अचानक एक मोठं राजनैतिक संकट उभं राहिलं. चला तर मग यावर सविस्तर बोलूया.
ही होती ती ठिणगी. जपानच्या नव्या पंतप्रधानांकडून आलेलं हे एक ऐतिहासिक आणि थेट विधान होतं. या एका वाक्याने अनेक दशकांपासून जपलेली रणनीतिक अस्पष्टतेची सावध भूमिका जणू एका क्षणातच संपवून टाकली.
चला आता हे समजून घेऊया की हे एक वाक्य इतका महत्वाचं का होतं आणि यामुळे इतकं मोठं राजनैतिक वादळ लगेचच कसं काही निर्माण झालं. या विधानावरची प्रतिक्रिया तात्काळ आणि खूपच तीव्र होती. इतकी की फक्त एका आठवड्याच्या आत परिस्थिती आश्चर्यकारक वेगाने चिघळत गेली.
सात नोव्हेंबरच्या विधानानंतर दुसऱ्याच दिवशी चीनने जपानच्या राजदूताला बोलावलं. पण खरा तणाव वाढला तो दहा नोव्हेंबरला, जेव्हा एका चीनी अधिकाऱ्याने सोशल मीडियावर एक धक्कादायक पोस्ट टाकली. या एका घटनेमुळे हा वाद फक्त राजनैतिक राहिला नाही, तर तो थेट वैयक्तिक पातळीवर पोहोचला.
यानंतर तर हा संघर्ष औपचारिक राजनैतिक मार्गांच्या बाहेर पडला. या धक्कादायक सोशल मीडिया पोस्टमुळे तो अत्यंत वैयक्तिक आणि सार्वजनिक झाला.
मग दोन्ही देशांनी आपापल्या संतापाची औपचारिक नोंद करण्यासाठी राजदूतांना बोलावण्याचं शस्त्र वापरलं, जे एक शक्तिशाली राजनैतिक साधन मानलं जातं. यातूनच त्यांच्यातील दरी किती गंभीर झाली होती हे स्पष्ट दिसतंय.
तर यातला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हा केवळ एक सुरक्षेचा इशारा नव्हता. याकडे राजनीतिक दबावाचं एक साधन आणि दोन्ही देशांमधले संबंध पूर्णपणे बिघडल्याचं एक स्पष्ट चिन्ह म्हणून पाहिलं जातं.
पण प्रश्न असा आहे की एका विधानामुळे एवढा मोठा स्फोट का झाला? ही आग समजून घेण्यासाठी आपल्याला अनेक दशकांपासून जमा होत असलेल्या इंधनाकडे, म्हणजे याच्या मूळ कारणाकडे पाहावं लागेल.
या सगळ्या तणावाच्या मुळाशी आहे सार्वभौमत्वाचा प्रश्न. म्हणजे तैवानवर नेमका अधिकार कोणाचा? चीन म्हणतो तैवान आमचाच भाग आहे, तर तैवान स्वतःला एक स्वतंत्र लोकशाही राष्ट्र मानतो. हाच तो मूळ संघर्ष आहे जो अजून सुटलेला नाही.
आणि हेच चित्र स्पष्ट करतं की या प्रकरणात जपानची भूमिका इतकी महत्त्वाची का आहे. तायवानवरचा संघर्ष जपानसाठी काही दूरचा नाही, तो अगदी त्यांच्या दारात आहे. कारण त्यांचं सर्वात जवळचं बेट तैवानपासून फक्त शंभर किलोमीटरवर आहे. त्यामुळे तैवानची स्थिरता हा जपानसाठी थेट राष्ट्रीय सुरक्षेचा विषय बनतो.
याच नाजूक विषयावर जपानने अनेक वर्ष रणनीतिक अस्पष्टता नावाचं धोरण वापरलं होतं. म्हणजे काय, तर तैवानवर हल्ला झाल्यास जपान नक्की काय करेल किंवा काय करणार नाही हे मुद्दामहून अस्पष्ट ठेवायचं, जेणेकरून चीनला आक्रमक होण्यापासून रोखता येईल आणि त्याचवेळी थेट संघर्षाची ठिणगीही पडणार नाही.
आणि हे आपल्याला पुन्हा पंतप्रधान ताकायची यांच्या विधानाकडे घेऊन येतं. त्यांचं विधान हे अनेक वर्षांपासूनच्या धोरणापासून पूर्णपणे वेगळं होतं का, की तो फक्त एक खुलासा होता?
जपानने आपली सुरक्षा नेहमीच तायवानच्या स्थिरतेशी जोडली आहे, पण ताकाईशींच्या शब्दांनी तो अप्रत्यक्ष संबंध आता थेट इशाऱ्यात बदलला आणि हा त्यांच्या भूमिकेत आणि रणनीतीमध्ये झालेला एक महत्त्वाचा बदल मानला जातोय.
पंतप्रधानांची वैयक्तिक पार्श्वभूमी पाहिली तर याला एक महत्त्वाचा संदर्भ मिळतो. त्यांचं विधान अनपेक्षित नव्हतं, खरं तर ते त्यांच्या दीर्घकालीन विचारांचंच एक प्रतिबिंब होतं.
तर आता या नवीन भूमिका स्पष्ट झाल्या आहेत. मग जगातील सर्वात महत्त्वाच्या प्रदेशांपैकी एकाच्या स्थिरतेसाठी याचा नेमका काय अर्थ होतो?
याचे परिणाम खूप मोठे आहेत. जपानच्या सत्ताधारी पक्षाने तर त्या चीनी अधिकाऱ्याला पर्सोना नॉन ग्रॅटा, म्हणजेच अवांछित व्यक्ती म्हणून देशाबाहेर काढण्याची मागणी केली आहे. यातून दिसतं की हा धोका आता फक्त जपान आणि चीनपुरता मर्यादित नाहीये, तर तो संपूर्ण आंतरराष्ट्रीय समुदायासाठी वाढलाय.
पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतक्या टोकाच्या तणावातही दोन्ही बाजूंनी संवादासाठी दार उघडं ठेवलंय, कारण त्यांना हे चांगलंच माहीत आहे की संबंध पूर्णपणे तोडणं हे दोघांच्याही हिताचं नाही.
आणि हा संपूर्ण घटनाक्रम आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नासमोर आणून ठेवतो. एकीकडे आहे थेट इशारा आणि दुसरीकडे आहे संवादाची गरज. मग या संघर्षात आशियातले हे दोन मोठे देश नक्की कोणता मार्ग निवडतील? या प्रश्नाच्या उत्तरावरच या संपूर्ण प्रदेशाचं आणि पर्यायाने जागतिक शांततेचं भविष्य अवलंबून असेल.